श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्या घराचे स्वप्न पूर्ण करणारा एक मंत्र आहे. त्या मंत्राचा जप तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या घराचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. मित्रांनो, आजकाल प्रत्येकाचे काही न काही स्वप्ने असते. काहींचे घराचे स्वप्न असते तर काहींचे इतर स्वप्ने असतात. तर आपली स्वप्ने पूर्ण करण्यासाठी तुम्ही या मंत्राचा जप अवश्य करावा. मित्रांनो, हा मंत्र श्री गणेशाचा, गणपतीचा मंत्र आहे. तुम्हाला माहितीच असेल, गणपती हा विघ्न दूर करणारा असतो. तर आपल्या ज्या इच्छा असतात आणि जे स्वप्न असते त्याच्यामागे काही न काही विघ्न आपल्याला येतच असतात आणि गणपती तेच विघ्न दूर करतो, म्हणजे आपले स्वप्न पूर्ण करण्याचा मार्ग आपल्याला दिसायला लागतो. याने आपल्या इच्छाही पूर्ण होतात. म्हणून आपल्याला हा गणपतीचा मंत्राचा जप अवश्य करायला पाहिजे. पण हा जप करण्याआधी श्री गणेशाला साकड घालावं. आता हे साकड कास बोलावं, काय बोलावं? तर मित्रांनो, आपल्या प्रत्येकाच्या घरी गणपतीची छोटी मूर्ती किंवा फोटो तर असतोच, आणि नसला तरी काही हरकत नाही. तर तुम्ही आपल्या देवघरासमोर बसून हात जोडून साकड घाला की माझे हे स्वप्न पूर्ण कर देवा, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे घर लवकरात लवकर होऊ दे. एवढं एकदा साकड घालावं, जसा आपण संकल्प सोडतो तसा. पण संकल्प सोडायचा नाहीये, फक्त गणेशासमोर हात जोडून साकड घालायचं आहे. त्यानंतर या मंत्राचा जप दररोज एकशे आठ वेळा म्हणजेच संपूर्ण एक माळ तुम्हाला करायला सुरुवात करायची आहे. सकाळी करा किंवा संध्याकाळी करा किंवा दोन्ही वेळेस केलं तरी काही हरकत नाही. आता तुम्ही विचार करत असाल की हा मंत्र नेमका कोणता आहे, तर हा मंत्र असा आहे: ओम विघ्नेश्वराय नमः, ओम विघ्नेश्वराय नमः, ओम विघ्नेश्वराय नमः. गणेशाचा विघ्न दूर करणारा हा चमत्कारी मंत्र आहे. गणेशाला प्रसन्न करतो, आपल्या इच्छा पूर्ण करतो आणि आपले स्वप्न पूर्ण करतो आणि विघ्न दूर करतो. तर मित्रांनो, प्रत्येकाने ज्याचे काही न काही स्वप्न असेल, घराचे स्वप्न असेल किंवा इतर कोणतेही स्वप्न असेल, त्यांनी या मंत्राचा जप अवश्य करावा. याने गणेशजी प्रसन्न होतील आणि त्यांची कृपा तुमच्यावर होऊन तुमची स्वप्न पूर्ण होतील. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. तसेच आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.